भाजप नेत्याच्या मुलाचा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. यामध्ये नेत्याचा मुलगा ईव्हीएम मशीन माझ्या बापाची असल्याचा धक्कादायक दावा करत आहे. देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. मतदानाचे 3 टप्पे देखील पार पडलेत. मात्र अनेकांनी ईव्हीएम मशीनचे फोटो आणि मतदान करण्याचे व्हिडिओ हे सोशल मीडियावर त्यांनी शेअर केलेत. निदर्शनास आलेल्या अनेकांवर निवडणूक आयोगानं कारवाईचा बडगा हा उगारलाय. मात्र काँग्रेसकडून भाजप नेत्याच्या मुलाचा व्हिडिओ शेअर करण्यात आला. यामध्ये त्यांचा मुलगा ईव्हीएम मशीन माझ्या बापाची असल्याचा धक्कादायक दावा करत आहे. काँग्रेसकडून शेअर करण्यात आलेला व्हिडिओ गुजरातमधील दाहोद मतदारसंघातील आहे. भाजप नेत्याच्या मुलाने मतदान केंद्रामध्ये जाऊन इंस्टाग्राम लाईव्ह केल्याचं दिसून आलंय. त्याचप्रमाणे इतर मतदारांच्या वतीनं त्यानंच मतदान केल्याचा आरोप देखील केला जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकरी रोष व्यक्त करत आहेत. काँग्रेस नेत्यांना देखील व्हिडिओ शेअर करत निवडणूक आयोगाकडे कारवाईची मागणी केली. पोलिसांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित तरुणाला ताब्यात घेत कारवाई केली. जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी नेहा कुमारी यांनी या प्रकरणाबाबत अधिकची माहिती दिली. आरोपी तरुणाने सोशल मीडियाचा वापर करत मतदान करताना ईव्हीएम मशीनसोबत लाईव्ह व्हिडिओ केलाय. यामुळे निवडणुकीतील गोपनीयतेचा भंग झालाय. व्हायरल व्हिडिओ हा माहीसागर जिल्ह्यातील संतरामपूर विधानसभा मतदारसंघातील आहे. मतदान करत लाईव्ह केलेल्या व्यक्तीचं नाव विजय भाभोर असून त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई केली आहे.